नमस्कार. संत तुकाराम महाराजांचं नाव घेतलं की आपल्याला त्यांचे अभंग आठवतात, नाही का?
अगदी.
आज आपण त्यांच्या एका खूप महत्वाच्या म्हणजे यासाठी केला होता अट्टाहास या अभंगावर थोडी चर्चा करणार आहोत.
हो.
आपल्याकडे ना याचा अगदी सोप्या भाषेतला अर्थ आहे. तर आपला प्रयत्न हा राहील की तुकोबांनी आयुष्यभर जो एवढा अट्टहास केला, म्हणजे इतकी धडपड केली, ती कशासाठी होती, त्याचा गाभा समजून घेऊया.
आणि गंमत म्हणजे त्या प्रयत्नाचं सार अगदी पहिल्याच ओळीत आहे, बरोबर? यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे बघा, आपल्या स्रोतांनुसार याचा अर्थ अगदी सरळ आहे.
काय?
तुकाराम महाराज म्हणतात, मी जे काही कष्ट सोसले ना, जे अपमान सहन केले, जी साधना केली, ती फक्त आणि फक्त एकाच ध्येयासाठी.
एकाच?
हो, की माझ्या आयुष्याचा शेवटचा क्षण, म्हणजे मृत्यूचा क्षण, तो एकदम शांत, समाधानी असावा. भगवंताचं नाव घेत घेत तो क्षण यावा.
शेवटच्या श्वासाला विठ्ठलाचं नाव.
अगदी, हीच त्यांची तळमळ होती.
हे ऐकून खरंच विचार येतो की काय प्रचंड इच्छाशक्ती असेल. म्हणजे आयुष्यात इतकी दुःख, अपमान आले असतील.
हो ना.
पण तरीही देवावरची निष्ठा सोडली नाही. म्हणजे हा सगळा अट्टाहास, ही सगळी तपश्चर्या फक्त त्या एका अंतिम क्षणाच्या तयारीसाठी.
हो तर, इतकी एकाग्रता.
पण कशी साधली असेल ही एकाग्रता?
मला वाटतं ही एकाग्रता त्यांच्या वैराग्यातून आली असावी. म्हणजे बघा, त्यांनी स्वतःच स्पष्ट केल्या अनेक ठिकाणी की त्यांना जगातल्या मान सन्मानाची किंवा संपत्तीची, लौकिकाची याची अजिबात पर्वा नव्हती.
काय? अच्छा.
उलट ते जाणीवपूर्वक यापासून दूर राहायचे. कारण त्यांना काय हवं होतं?
काय हवं होतं?
खरी आत्मिक शांती, मोक्ष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या शेवटच्या क्षणी परमात्म्याशी एकरूपता. आपल्या स्रोतांमध्ये पण एक ओळ आहे बघा. त्यांची इच्छा होती की आयुष्यभराच्या साधनेचं फळ म्हणून शेवटच्या क्षणी माझं मन विठ्ठलाच्या चरणांशी एकरूप झालेला असावा.
हीच खरी कमाई त्यांच्यासाठी. तो रात्रीचा दिवस करतो, मेहनत करतो.
बरोबर. बरोबर.
कशासाठी? तर एकाच आशेवर की हंगामाच्या शेवटी चांगलं पीक मिळावं.
हो.
मग मधले कष्ट तो विसरून जातो, जर शेवट गोड झाला तर.
अगदी. तसंच काहीसं तुकोबांचं होतं. हे उदाहरण अगदी चपखल बसतं इथे.
अच्छा.
यातून एक मोठी जीवनदृष्टी कळते आपल्याला. शेतकऱ्याला जसं शेवटचं पीक महत्वाचं, तसं तुकोबांसाठी जीवनाचा तो शेवटचा क्षण. वर्षभराच्या मेहनतीचं फळ जसं पिकात दिसतं, तसं आयुष्यभराच्या जगण्याचं, साधनेचं सार्थक कशात, तर त्या शेवटच्या दिसगोड होण्यात.
म्हणजे शेवटी आपलं मन किती शांत आहे, किती निर्मळ आहे, किती देवाशी जोडलेलं आहे.
हो, यावरच तुमच्या जगण्याची खरी किंमत ठरते. बाकी गोष्टी म्हणजे पद, पैसा या गौण आहेत. अनेक संतांच्या आयुष्यात आपल्याला हेच सूत्र दिसतं बरं का.
ती शेवटच्या क्षणाची तयारी, अगदी जाणीवपूर्वक केलेली तयारी.
पण मग म्हणजे सामान्य माणसाचा काय आहे? आपण तर रोजच्या जगण्यात अडकलेलो असतो. कुटुंब, नोकरी, पैसा, समाजातलं स्थान.
बरोबर.
याच गोष्टींसाठी आपली सगळी धडपड चालू असते. मग तुकोबांच्या या विचारानुसार ही सगळी धडपड म्हणजे व्यर्थ आहे का, की याचा काही वेगळा अर्थ घ्यायचा?
नाही, व्यर्थ म्हणणं कदाचित बरोबर नाही, पण तुकाराम महाराज आपल्याला ना प्रायोरिटी चेक करायला सांगतात. म्हणजे प्राधान्यक्रम काय असावा.
अच्छा, म्हणजे प्राधान्यक्रम.
हो, ते असं सुचवतात की आपण जगातल्या जबाबदाऱ्या नक्की पार पाडाव्यात, पण आपलं अंतिम ध्येय काय आहे याची स्पष्टता असावी. खरी कमाई कोणती? जगात नाव मोठं करणं, पैसा मिळवणं हे सगळं तात्पुरतं आहे.
तात्पुरतं.
हो, पण आत्मा शुद्ध करणं, भगवंताचं नाव मनात ठेवणं ही खरी टिकणारी कमाई आहे. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार काय आहे, तर देहासोबत काहीच जात नाही.
खरंय.
फक्त तुमचं नाव म्हणजे हरिनाम आणि तुमची शुद्ध झालेली वृत्ती, तुमचा भाव तोच सोबत येतो. शेवटी देव तुम्हाला कशावरून ओळखणार? तुमच्या पदावरून नाही, संपत्तीवरून नाही.
तर तुमच्या अंतःकरणातील भावावरून.
अगदी बरोबर, तुमच्या मनातल्या भावावरून.
म्हणजे रोजचं आयुष्य जगत असताना सुद्धा आपल्या प्रत्येक कृतीमागे, विचारांमागे एक खोलवरची जाणीव असायला हवी की आपण कशासाठी जगतो आहोत आणि आपल्या आयुष्याचा शेवटचा दिवस कसा असावा असं आपल्याला वाटतं.
अगदी, हेच सार आहे या अभंगाचं.
तर संत तुकारामांच्या या अभंगातून आज आपल्याला जीवनाकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मिळाला म्हणायचा.
हो, एक अंतर्मुख करणारा दृष्टिकोन की आपलं आत्ताचं जगणं, आपलं वर्तमान हेच त्या शेवटच्या क्षणाची तयारी असू शकतं.
खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न मनात ठेवूया आपण. आजच्या काळात आपल्या प्रत्येकासाठी शेवटचा दिस गोड होणं म्हणजे नेमकं काय असू शकेल? आपण आपल्या आयुष्यातून अशी कोणती खरी कमाई मिळवायचा प्रयत्न करतो आहोत, ज्याचा समाधान आपल्याला त्या शेवटच्या क्षणी मिळेल, याचा विचार करायला नक्कीच जागा आहे.